सगळ्यांना मनापासून अगदी छान नमस्कार. आज आपण गौरीसाठी अगदी कमी रेंजमध्ये, अगदी म्हणजे पंधरा ते दोघींचे साधारण बारा ते तेरा हजारात दोघींचे गौरीचे वन ग्रॅममध्ये पूर्ण दागिने बसतील. म्हणजे त्याच्यामध्ये आपलं काळ्या पोतीतलं मंगळसूत्र छोट, मोठा नेकलेस, अगदी गळा भरगच्च, दोन वाट्यांचं आपलं अगदी सोन्यामध्ये जसं मंगळसूत्र असतं असं मंगळसूत्र, पारंपरिक अगदी महाराष्ट्रीयन सतरा मोतीमध्ये लाल किंवा पांढरा खडा अशी नथ आणि असा भरगच्च सुंदर असा शाही हार बघू शकता, फार सुंदर आहे. हा पूर्ण कॉम्बो तुम्हाला सात हजारात मिळेल आणि जर दोन्ही गौऱ्यांच्या घेतल्या तर त्याच्यावरती तुम्हाला दहा टक्के सूट पण आहे. तर लवकरात लवकर आपली ही कॉम्बोची ऑफर ही कमी वेळापुरतीच आहे अगदी, तर लवकरात लवकर बुक करून आपल्या या ऑफरचा लाभ घ्यावा आणि अगदी गौरीला सुंदर सोन्यासारखं दिसणारे दागिने खरेदी करा. तसेच अगदी पारंपरिक प्रमाणे आपण आपलं अगदी अक्का साहेब किंवा जि- जिजाऊंनी घातलेलं मंगळसूत्र चंद्रकोरीचं, आपला स्पेशल महाराष्ट्रीयन कोल्हापुरी साज, अगदी सोन्याच्या मण्यांमध्ये गुंफलेली म्हणजे सतरा मणी आणि मध्ये लाल किंवा पांढरा खडा, खाली लोलक्स अशी महाराष्ट्रीयन नथ, असा पूर्ण कॉम्बो आपल्याला हा अगदी साडेसात हजारात हा केलेला आहे. याच्यात बघू शकता वाट्या तर असं वाटणारच नाहीत की ग्रॅम मधले, इतक्या सुंदर आणि रेखीव त्याला छान चेनची झालर केलेली आहे. पूर्ण असं नक्षत्रासारखं छानस डिझाईन आहे रेखीव. आणि आपल्या पारंपरिक पद्धतीची तुम्ही कोहिनी हार बघितला असेल, पण ह्याची विण तुम्ही जवळनं बघू शकता. हा गौरीच्या अंगावर किंवा आपल्या घरात काळूबाई, तुळजापूर तुळजापूरच्या देवीसाठी असं काहीतरी छानसा हार आपण खरेदी करू शकतो. पाहिजे तशा लेंथमध्ये लक्ष्मी हार, अगदी देवीला पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिन्यांचा सेट पण आपण खरेदी करू शकतो. तर असंच स्क्रीनशॉट घ्या याचा आणि आपल्या खाली दिलेल्या नंबरवर आपली ऑर्डर बुक करा. धन्यवाद.